सावडी परिसरातील मिस्किन मळा आणि सिव्हिल हडकोजवळ असणाऱ्या सय्यद हाजी हमीद ताकिया ट्रस्टचा सिव्हिल हडको या परिसरात मोकळा भूखंड असून सदर जमिनीबाबत अहमदनगर महानगरपालिका आणि ट्रस्ट यांच्यामध्ये न्यायालयात वाद सुरू असूनही भूखंडावर महापालिकेच्या परवानगीशिवाय मोठमोठे शेड उभारून ते भाड्यानं देऊन पैसे कमावण्याचा धंदा सध्या जोरात सुरू आहे विविध फायनान्स कंपनीच्या ओढून आलेल्या चारचाकी दुचाकी गाड्या या ठिकाणी लावल्या जातात त्यासाठी गोडाऊनचा वापर म्हणून या मोकळ्या भूखंडाचा वापर होतो मात्र यामुळे या, या परिसरातील रहिवाशांना गुंडांचा त्रास होत असून ठराविक समाजाचे लोक या ठिकाणी रात्री अपरात्री येत असल्यामुळे आणि आरडाओरडा करून गदारोळ करत असल्यामुळे या परिसरातील नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय सदर प्रकरणानंतर शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं अहमदनगर मनपाचे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांना आज एकोणावीस जूनला निवेदन देण्यात आलंय आणि कारवाईची मागणी करण्यात आली यावेळी घनश्याम बोडखे सागर ठोंबरे अक्षय हंपे मनोज ओशीकर सहदेव पालवे ऋषी लगड अंकुश वामन तुषार तोडमल शुभम बेंद्रे प्रतीक लालबोंद्रे साहिल साळवे आदी उपस्थित होते आज आम्ही नगर शहरातील गंभीर असा विषय महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे घेऊन आलेलो हो। आहोत के के मोट की सिव्हिल हडको परिसरामध्ये हजरत तकीया ट्रस्ट नावाने जो एक मोकळा भूखंड आहे भरपूर मोठा भूखंड आहे तो त्याच्यावर महानगरपालिकेचा आरक्षणचा दावा न्यायप्रविष्ट आहे न्यायालय न्यायप्रविष्ट असताना अशा भूखंडावर काही समाजकंटकांनी काही अल्पसंख्यांकांनी मोठमोठे पक्के विटांचे बांधकाम तिथं केलेले आहेत मोठमोठे पत्र्याचे गोडाऊन तिथे बांधलेले आहेत आणि विनापरवाना महानगरपालिकेची कुठलीही परवानगी न घेता तिथे ते गोडाऊन फायनान्स कंपनीला म्हणा किंवा इतर ऑफिसेसला म्हणा भाड्याने देण्यात आलेले आहे तरीसुद्धा महानगरपालिकेचं इतक्या गंभीर विषयाकडे सुद्धा लक्ष नसल्यामुळे आज आम्ही महानगरपालिकेला ते निदर्शनच देण्यात निदर्शनच आणून देण्याकरता इथे इथे आलेलो आहोत आमची मागणी आम्ही आयुक्तांकडे अशी केलेली आहे की सदर भूखंड हा महानगरपालिकेचा आरक्षणाकरिता असूनसुद्धा तुमची पालिकेची कुठलीही परवानगी न घेता काही अल्पसंख्यांक का लोकांनी तिथं विटांचं पक्कं बांधकाम करून एक स्वतःचं साम्राज्य तिथं निर्माण करत आहे तिथं राहणाऱ्या हिंदू लोकांना तिथं विनाकारण त्रास दिला जात आहे तरी महानगरपालिकेने कु तिथं कुठल्याही प्रकार लवकरात लवकर त्या भूखंडाच्या बाबतीत योग्य तो निर्णय घ्यावा तो भूखंड त्वरित मोकळा करून तिथे केलेले सगळे ज बांधकाम हे जमीनदोस्त दोस्त करावे आणि तो पा भूखंड सगळ्या पालिकेच्या ताब्यात घ्यावा जोपर्यंत न्यायालयाचा निकाल लागत नाही तोपर्यंत तिथे कुठलीही प्र कुठल्याही प्रकारचे बांधकाम वगैरे कर करू देऊ नका ही अशी मागणी आम्ही आज आयुक्तांना केलेली आहे त्या भूखंडावर वेगवेगळ्या प्रकारचे गाळे बांधून हे काही अल्पसंख्यांक लोकांनी त्यांचा आर्थिक स्त्रोत तिथं चालू केलेला आहे तो आर्थिक स्त्रोत तिथं चालू केल्यानंतर तिथं रात्री अपोरात्री त्यांच्या बैठकावर कशा संदर्भात होतात तिथं जवळ तोखाना पोलीस स्टेशन आहे ज महानगरपालिकेचं तो, तो मोकळा भूखंड आहे तरीसुद्धा महानगरपालिका प्रशासन त्याच्याकडे डोळे जात का करत आहे त्यांना जा आणण्यासाठी आज आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे तरीसुद्धा महानगरपालिकेने जर या विषयावर त्वरित तोडगा काढला नाही आणि ते बांधकाम जमीन दोस्त केलं नाही तर सकल हिंदू समाजामार्फत जे काही आंदोलन छेडलं जाईल आणि त्यानंतर निर्माण होणाऱ्या परिस्थितीला सर्वस्वी महानगरपालिका प्रशासन आणि आयुक्तच जबाबदार असतील